काही खरं नसते मोबाईलचे. पूर्वीच्या मामाच्या गावाला आनंद असायचा. विठ्ठल पंत देवकुळे ब्राह्मणांकडे शिकायला राहिले मामाच्या गावाला. पैठणला दक्षिण काशी म्हणायचे. जशी आत्ताची काशी ती उत्तर काशी, तसं आपलं पैठण हे दक्षिण काशी. पूर्वी त्याला प्रतिष्ठान असं म्हणायचे. प्रतिष्ठान क्षेत्र होतं, नंतर ते पैठण झालं. तो हा शालिवान राजाची राजधानी होती ही पैठण. शालिवान राजा तिथं राज्य करायचा. तो हा शालिवाहन 18,000 जान ते क्षेत्र जान पैठण तिरी. मग विठ्ठल पंत तिथं राहिले, केले वेद पठन काव्य आणि व्याकरण, झाला शे निपुण शास्त्र बघता. आणि मग पूर्वीच्या काळी मूल्यांनी माणसाला वरलेलं असलं पाहिजे. विठ्ठल पंतांचं जीवन असं आहे, भक्ती आणि ज्ञान वैराग्य आवडी वसती उघडी तुझ्या अंगी. माणसांचा जन्म कधी होत नाही तर मूल्यांचा जन्म होत असतो. आणि मनुष्य म्हणलं की मूल्य आणि मूल्य म्हणलं की मनुष्य. माणसाचा जन्म नाही तर मूल्यांचा जन्म होतो. आणि मग विठ्ठल पंतांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. पूर्वीच्या काळी शिक्षण बाहेर व्हायचं, आता तसं राहिलं नाही. आता गुरुच घरी बोलवतात ट्युशन घ्यायला. पोराला वाटतं तो आपल्या बापाचा नोकर आहे, त्यामुळे तेही शिकत नाही. पोरांना योग्य काळात लांबही ठेवता आलं पाहिजे. शिक्षणाच्या काळात त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे. आणि विठ्ठल पंतांचं लहानपण आपल्या मामाच्या घरी गेलं. विवेक वैराग्य निर्माण झालं आणि निर्माण झाल्याबरोबर विठ्ठल पंत तीर्थयात्रेला जायचा विचार करू लागले. पण त्यावेळी महाराष्ट्रातली परिस्थिती काय होती? महाराष्ट्रामध्ये जाती धर्म वाढायला लागला. ब्राह्मण शूद्राला म्हणायचे, ए शूद्रा, दिसत नाही का? आता गंगा स्नान करून आलो आणि एखाद्या देणेदाऱ्यासारखा समोर उभा आलास. तुझ्या सावलीमुळं मी अपवित्र झालो. माझं हे शरीर आता घेऊन देवळात जाऊ कसा? पुन्हा स्नान करावं लागणार. भ्रष्टाचार भ्रष्टाचार माजवला या शूद्रांनी. चालता हो माझ्या दृष्टी पडून. ब्राह्मण शूद्राला बोलू लागले. शूद्र एका माणसानं दिलेली दुसऱ्या माणसाला उपाधी होती. समाजानं पहिल्याला ब्राह्मणत्व दिलं, ब्राह्मणांनी दुसऱ्याला शूद्रत्व दिलं. देहक्षालनासाठी पहिला वारंवार स्नान करत राहिला. दुसरा स्वतःला विचारू लागला, झाडाला आणि मला एकाच श्रेष्ठ शक्तीनं निर्माण केलं, त्या शक्तीचं स्तवन फक्त पहिल्यानं का करायचं? दुसऱ्याचं विचार चक्र वेगानं फिरू लागलं. शूद्र पिळवटला जात होता, ब्राह्मण मात्र ढेरीवर हात फिरवत होते, जानवर उळवत होतं. वेगवेगळ्या यज्ञ संकल्पनानं माणसं पिळली जात होती. पहिल्यानं आज्ञा केली की दुसऱ्यानं शिरसावंद्य मानायची. उपाशी पोटी दुसरा लाकड फोडायचा. पहिला काक बळी देऊन भोजनाला बसायचा, दुसऱ्याच्या अंगातून घामाच्या धारा वाहत असायच्या. पहिल्याच्या पानामध्ये तुपाची संतत धार पडायची. पहिला तृप्त पोटावरून हात फिरवायचा, दुपार दुसरा मात्र उपवाशी पोटावरून वसवसल्या नजरेनं त्या अन्नावर नजर टाकायचा. भाकरीवर अश्रूंची धार सोडून पोटाची खळगी भरायचा. पहिला श्रेष्ठ, दुसरा कनिष्ठ, पहिला ब्राह्मण, दुसरा शूद्र, पहिला स्वामी, दुसरा सेवक. महाराष्ट्रामध्ये जाती धर्मानं अतिशय माजवलं. मग ज्या परमेश्वरानं या सुंदर सृष्टीचं एक अलौकिक स्वप्न पाहिलं, ज्याच्या ओंकारामधून सृष्टीची चराचर निर्मिती झाली, तो आत्मरूप दयाघन परमात्मा कुठं आहे, कसा आहे, कुठं राहतो कळत नाही. श्रेष्ठ वर्णत्वानं मिळालेल्या ब्राह्मणांना मात्र पोट भरून देत होता आणि गरीब शूद्रांना मात्र उपवाशी झोपत होता. तो परमात्मा कसा? तृप्तीचा हात आपल्या सुदील तनुवरून फिरवणारा पहिला वर्ग पाठीमागच्या शूद्रांना मात्र कनिष्ठ लेखत होता. दोघांच्या मध्ये अदृश्य रूपानं तो वावरत आहे परमात्मा, पण जाणवत मात्र नाही. गरीब गरीब राहिला, श्रीमंत श्रीमंत राहिला, सावकाराची खळगी भरू लागली. चक्रवाढ व्याज वाढत राहिलं. मूळ मुद्दल अजून परत व्हायची आहे. जमिनीचा तुकडा कर्जापोटी सावकार गिळू लागले. पिढ्यान पिढ्या व्यवहाराच्या जगात माणूस धर्माची गळचेपी झाली आणि ती गळचेपी झाल्याच्या नंतर श्रीमंताची कणगी सदैव भरू राहिली, मात्र गरिबांच्या पेटलेल्या चुली पोटाच्या विझवायला आहुती सुद्धा मिळेनाशी झाली. भुकेनं नागवला गेला बळीराणा, स्वतःच्या शेतात पिकवलेलं धान्य सुद्धा खाता येईना. सोन्याची रास सावकाराच्या द्वारामध्ये आणून घालू लागला. सावकाराची भूक थंड होत नव्हती. अजून हवं, अजून हवं. सावकार नेहमी म्हणत होते, हे चक्र सरत नाही आणि वेदना शमत नव्हती. देव पाऊस पाडत नाही, घरची कणगी भरत नाही, कर्ज कधी सरत नाही. खरंच कलियुग आलं असं वाटू लागलं. कलियुगामध्ये पैसा देव झाला.
काल काय होतर आज काय झालं,
अरे रे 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 रे.
हे काल काय होतर आज काय झालं, काल काय होतर आज काय झालं. कलियुग आलं बाबा, कलियुग आलं, कलियुग आलं बाबा, कलियुग आलं, कलियुग आलं बाबा, कलियुग आलं,
कलियुग आलं बाबा, कलियुग आलं, कलियुग आलं बाबा, कलियुग आलं.
काल काय होतं आज काय झालं, काल काय होतं आज काय झालं. अरे कलियुग आलं बाबा, कलियुग आलं,
कलियुग आलं बाबा, कलियुग आलं,
कलियुग आलं बाबा, कलियुग आलं,
कलियुग आलं बाबा, कलियुग आलं, कलियुग आलं बाबा, कलियुग आलं.
काल होत भगवंत देवळाची ठेव, काल होत भगवंत देवळाची ठेव,
काल होत भगवंत देवळाची ठेव, काल होत भगवंत देवळाची ठेव.
आज कसा माणसाला पैसा झाला देव,
आज कसा माणसाला पैसा झाला देव, आज कसा माणसाला पैसा झाला देव, आज कसा माणसाला पैसा झाला देव.
काल होत भगवंत देवळाची ठेव, आज कसा माणसाला पैसा झाला देव, आज कसा माणसाला पैसा झाला देव. हे लाखाच्या या खजिन्याला कवडीचं मोल रे, लाखाच्या या खजिन्याला कवडीचं मोल रे. अरे रे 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 रे, कलियुग आलं बाबा, कलियुग आलं, कलियुग आलं बाबा, कलियुग आलं, कलियुग आलं बाबा, कलियुग आलं,
कलियुग आलं बाबा, कलियुग आलं, कलियुग आलं बाबा, कलियुग आलं, कलियुग आलं बाबा, कलियुग आलं.
देव नाही धर्म नाही जगाव कशाला, देव नाही धर्म नाही जगाव कशाला,
देव नाही धर्म नाही जगाव कशाला, देव नाही धर्म नाही जगाव कशाला.
अंधारात पापकार ठेवशी उशाला, अंधारात पापकार ठेवशी उशाला,
अंधारात पापकार ठेवसी उशाला, अंधारात पापकार ठेवसी उशाला.
देव नाही धर्म.
नाही जगाव कशाला, देव नाही धर्म नाही जगाव कशाला, अंधारात पापकार ठेवशी खुश.